बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि एक धक्कादायक बातमी समोर येते Chandrapurमधून. जादूटोण्याच्या संशयातनं वृद्धाची हत्या करण्यात आली आहे. नागभीड तालुक्यातल्या मौशी गावातली ही घटना आहे. जमावाची वृद्धाला लाथा बुक्क्यांनी मारहाण झाली आहे. या मारहाणीत वृद्धाचा मृत्यू झालाय. या प्रकरणामध्ये तिघांना अटक करण्यात आली आहे. 67 वर्षीय वृद्धाचं नाव आसाराम दानोडकर असं आहे. रात्री 8च्या सुमारास त्याच्या घरावरती जमाव चालून गेला. त्यानं जादूटोणा केलाय असा संशय व्यक्त करत जमावानं लाठ्या काठ्यांनी वृद्धाला मारहाण केली. त्यानंतर त्या वृद्धाला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. मात्र त्याआधीच डॉक्टरांनी त्या वृद्धाला मृत घोषित केला. या प्रकरणी 3 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. संतोष मैंद, श्रीकांत मैंद आणि रुपेश देशमुख अशी आरोपींची नावं आहेत. तर अधिक माहिती या संदर्भात घेणार आहोत. अभिषेक भट आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अभिषेक, काय नेमका हा प्रकार आहे, या मागे काही कारण आहे कळू शकलेलं आहे का? खरंच अशा पद्धतीनं जादू टोणा झाला होता का? आपण बघतोय नागभीडमध्ये हा सगळा प्रकार घडलाय. आपण पुन्हा एकदा या संदर्भातली माहिती घेण्याचा प्रयत्न आमच्या प्रतिनिधीकडनं करणार आहोत. मारहाण झालेली आहे, कारण ज्या वृद्धाला मारहाण झाली त्यांनी जादू टोणा केलेला आहे अशी माहिती इथे देण्यात आली आणि त्यानंतर रात्री 8 वाजता जमाव या वृद्धाच्या घरी पोहोचला. 67 वर्षीय या वृद्धाच्या घरी जाऊन जोरदार अशी मारहाण करण्यात आली आणि या दुर्घटनेमध्ये त्या वृद्धाचा मात्र मृत्यू झालाय. आतापर्यंत तिघांना अटक करण्यात आली आहे.